सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजार भाव. आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव, सरासरी काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि कोणी नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह कांदा अपडेट बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 23,400 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. कमाल दर मिळाला 2200 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती 3000 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये. तर कमाल दर मिळाला 1420 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती 8195 क्विंटल. किमान दर मिळाला 501 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1380 रुपये. कमाल दर मिळाला 1590 रुपये. पुढची बातमी आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती 9270 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. तर कमाल दर मिळाला 1525 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 20,842 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1551 रुपये. कमाल दर मिळाला 1703 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 4575 क्विंटल. किमान दर मिळाला 401 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1201 रुपये. कमाल दर मिळाला 1601 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती 8000 क्विंटल. किमान दर मिळाला 225 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1125 रुपये. तर कमाल दर मिळाला 1391 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेगाव. आवक होती 3050 क्विंटल. किमान दर मिळाला 1300 रुपये. कमाल दर मिळाला 1700 रुपये.